नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. बऱ्याच दिवसापासून वाट बघताय, दोन मार्च म्हणजे चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च पर्यंत जी वेगळ्या विविध शिफ्टमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका एकशे दोन पदाची परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत पार पडली होती. या एक्झाम संदर्भात न्यू अपडेट आलेला आहे. जी तुमची प्रथम उत्तर तालिका आहे, फर्स्ट आन्सर की का आहे, ती उपलब्ध झालेली आहे. त्याविषयी तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे, कसं चेक करायचं आहे, काय टाकावं लागणार आहे, तुमचे मार्क कसे चेक करता येतील आणि मार्क चेक केल्यानंतर तुमचा स्कोअर किती येतोय तो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक, ती ओपन करायची आहे. त्यावरती तुम्हाला मा तुमचं लॉग इन I D password टाकून जी एक्झाम दिली आहे तुमचा पेपर तुमच्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. जास्त वेळ न घेता अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर दोनशे बहात्तर पदाची जी जाहिरात येणार आहे, प्लस सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदाकरिता स्पेशल अंतर्गत आणि सरळ सेवा बॅच एक मार्च पासून सुरू झालेली आहे. तसेच आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोणतीही बॅच तुम्हाला जर जॉईन करायची असेल तर फक्त दोन हजार रुपयामध्ये परचेस करता येणार आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. ही बॅच तुम्हाला आयसीडीएस पोषण अभियान सहित सर्व विषय इन्क्लूड असणार आहे. याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, ऍडमिशन घ्यायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण तर आपल्याकडे खूप कमी कालावधी राहिलेला आहे. जाहिरात आल्यानंतर जास्तीत जास्त नव्वद दिवसामध्ये तुमचं फॉर्म भरणे आणि परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. अगदी जास्त वेळ न घेता परत एएनएम, जेएनएम, एएनएमच्या जागा निघालेल्या आहेत, त्या संदर्भात तुम्हाला उद्या अपडेट दिली जाणार आहे. जेएनएमच्या नागपूर महानगरपालिका असेल, दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये एएनएमच्या पण जागा, गव्हर्नमेंटच्या जागा निघालेल्या आहेत. जाहिरात प्रसिद्ध होणार आहे दोन ते तीन दिवसामध्ये. ही पण बॅच तांत्रिक विषयासहित अवेलेबल असणार आहे. याकरिता तुम्हाला सेम नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, अभ्यासाला सुरुवात करायची आहे. ओके, त्यानंतर जे महत्वाचे अपडेट आलेले आहे, एक तुमच्या एक्झाम रिलेटेड काय करायचं आहे, फर्स्ट आन्सर की प्रथम उत्तर तालिका अंगणवाडी मुख्य सेविकेची उपलब्ध झालेली आहे. जी लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्यावरती तुम्हाला जी मार्क चेक करण्याची एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजे आयसीडीएस मार्फत जी लिंक उपलब्ध केलेली आहे ती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. Integrated Child Development Service Scheme Maharashtra State floor nearing wing Belapur C B D Navi Mumbai यांच्या अंतर्गत आत्ताच लेटेस्ट नोटिफिकेशन आलेलं आहे. अर्ज भरण्यासाठी, सबमिट करण्यासाठी किंवा पाहण्यासाठी तुमचं उत्तर प्रश्नपत्रिका पाहण्याकरिता तुमचा रजिस्टर नंबर टाकायचा आहे, जो तुम्ही टाकला होता आयडी, तुमचा रजिस्ट्रेशन आयडी किंवा नंबर, आणि त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर जी इमेज दिलेली असते सेवन कॅरेक्टर मध्ये ती टाकायची, लॉग इन करायचं आहे. आणि ज्या महिलांचा लॉग इन आयडी किंवा पासवर्ड विसरला असेल त्यांच्याकरिता या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड म्हणून दिलेला आहे, फॉरगेट युजर आयडी किंवा पासवर्ड, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मेसेज मोबाईलवरती जाणार, तुम्हाला परत एकदा चेंज करता येणार आहे. चेंज पासवर्ड पण दिलेला आहे. तर तुमचे मार्क तुम्हाला चेक करायचे आहेत. ही लिंक Telegram चॅनलला उपलब्ध आहे अंगणवाडी मुख्य सेविकेची एकशे दोन पदाकरिता. आणि पटापट आपले मार्क चेक करायचे आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मार्क सांगायचे आहेत. ओके, किती पडले आपल्याला दोनशे पैकी. ओके, निगेटिव्ह पण करायचं आहे, निगेटिव्ह सिस्टीम आहे, त्यामुळे ते मार्क मायनस करून मायनस करून जे मार्क मिळालेले आहेत तुमचे तेवढे मार्क सांगायचे आहेत. ओके, निगेटिव्ह न करता मार्क सांगू नका, जास्त मार्क वाटतील दोनशे पैकी एकशे साठ एकशे सत्तर. तर याची जी प्रथम उत्तर तालिका आहे अँसर की, आता ही फर्स्ट आलेली आहे, बरोबर आहे. त्यानंतर याकरिता तुम्हाला आक्षेप घेण्याकरिता पंधरा दिवसाचा वेळ दिला जाईल. पंधरा दिवसानंतर सेकंड अँसर की, कितवी सेकंड आणि फायनल अँसर की उपलब्ध होणार आहे. त्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर तुमचा फायनल सिलेक्शन लिस्ट म्हणजे अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. याचे सर्व महिला भगिनींनी नोंद घ्यायची आहे. आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या डबल अकॅडमी तसेच माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा जो अभ्यास आहे, स्ट्रगल आहे, नोकरी करून अभ्यास करताय अंगणवाडी मुख्य सेविका करिता, अंगणवाडी सेविका असाल, मदतनीस असाल, तुमच्या कर्तृत्वाला नक्कीच सलाम. ठीक आहे, तुम्ही घर संसार सांभाळून सर्व काही प्रयत्न करतायत लागण्याकरिता, चांगल्या पदावरती जॉईन होण्याकरिता. तर त्याकडे सोबतच समाज कल्याणची जर परीक्षा असेल कुणाची तर पाचशे ऐवजी फास्टॅग रिव्हिजन बॅच आपल्याला फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध असणार आहे. तुमचे किमान पाच प्रश्न जरी वाढले म्हणजे दहा मार्क जरी वाढले तरी तुम्हाला अंतिम गुणवत्ता यादीमध्ये हे मार्क घेऊन जाणार आहेत. ओके, तुमचं नाव हंड्रेड पर्सेंट असणार आहे. चेक करायचे आहेत आणि आपल्या अकॅडमीशी संपर्क सांगायचं करायचा आहे. ज्यांना जॉईन करायचे आहे त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती जॉईन कर कॉल करायचा आहे, जॉईन व्हायचं आहे. ही परत ऑफर मिळणार नाहीये. आठ मार्च शेवटची म्हणजे आज, उद्या आणि परवा तीन दिवसच ऑफर असणार आहे. प्लस कोणाला कमी मार्क आले असतील अजिबात निराश व्हायचं नाही. तुमच्याकरिता परत एकशे अठ्ठावीस पदाची अंगणवाडी सुपरवायझरची दोन हजार पंचवीस ची जाहिरात येणारच आहे. ठीक आहे, सर्वात महत्वाचं काळजीपूर्वक तुमचे प्रश्न रीड करायचे आहेत. कोणता प्रश्नाचं कोणतं उत्तर तुम्ही दिलेलं आहे आणि नंतर काउंट करायचे आहेत हंड्रेड पर्सेंट प्रश्न बरोबर किती आणि चूक किती, त्यानंतर तुमचा स्कोर अंतिम येणार आहे. ठीक आहे, तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, चॅनलला जर नवीन असाल शेअर करायचं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.